तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. 14वा हप्ता म्हणजेच ऑगस्टचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार या संदर्भात सविस्तर एक माहिती आपल्याकडे आलेली आहे आणि ही माहिती 100% खरी आहे. व्हिडिओ हा पूर्ण पाहत चला. तुम्ही अर्धवट व्हिडिओ सोडता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ हा तुमच्यासाठीच बनवलेला आहे. व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण आहे आणि माहितीपूर्ण आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे गेल्या वर्षी जुलै महिन्यात लाडकी बहीण योजनेला सुरुवात झाली होती आणि हाच तो दिवस 18 ऑगस्ट, ज्या दिवशी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जुलै आणि ऑगस्टचे पैसे एकदाच 3000 रुपये तुमच्या खात्यात DBT मार्फत जमा करण्यात आलेले होते आणि 2 कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला होता. तर सर्वात महत्त्वाची आनंदाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेला सुरुवात होऊन एक वर्ष आता कंप्लीट झालेला आहे. लाडक्या बहिणीला आता एक वर्षापासून 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यात कधी येणार या संदर्भात समोर आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यानंतर कोणकोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार आहे ऑगस्ट महिन्याचा, याविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुणीही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गेल्या वर्षी याच महिन्यात ऑगस्टच्या 18 तारखेला तुमच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले होते. तर तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओ मार्फत पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वात पहिला प्रश्न असा आहे की सरसकट सर्वच महिलांना 14वा हप्ता मिळणार काय? तर 14व्या हप्त्यासाठी म्हणजेच ऑगस्टच्या हप्त्यासाठी कोण कोण महिला पात्र असतील या संदर्भात आपण समोर व्हिडिओमध्ये माहिती पाहणारच आहोत. त्यानंतर राज्याच्या महिला व बालविकास विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा एक ट्विट करून माहिती दिलेली आहे, ते सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर तुमच्या काय अडचणी असतील कमेंट करून त्याची माहिती विचारू शकता आणि मी प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वप्रथम अशी माहिती समोर येत आहे, जून आणि जुलै महिन्याचा हप्ता ज्या लाडक्या बहिणींना मिळाला नव्हता तर लाडक्या बहिणींच्या निकषाची तपासणी आता सुरू झालेली आहे. तर 26,34,000 महिला लाडकी बहीण योजनेतून तात्पुरत्या स्वरूपात जून महिन्यात अपात्र करण्यात आल्या होत्या. याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. पण त्यांना चिंता करण्याची गरज नाही, त्यांना तात्पुरत्या स्वरूपातच अपात्र करण्यात आलं होतं. त्याचसोबत जुलै महिन्यात सुद्धा बऱ्याच लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे, त्यांनी सुद्धा चिंता करण्याची गरज नाही आहे. त्यांच्याविषयी सुद्धा काय एक अपडेट आलेली आहे ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्यानंतर बऱ्याच महिलांना भीती आहे की ऑगस्ट महिन्यात सुद्धा काही लाडक्या बहिणींना अपात्र करणार की काय? तर होय, जसं जून महिन्यात अपात्र केलं तसंच जुलै महिन्यात सुद्धा अपात्र केलेला आहे आणि त्याचप्रमाणे ऑगस्ट महिन्यात सुद्धा काही महिलांना अपात्र करणार आहे. पण तुम्ही चिंता करण्याचं काही कारण नाही. महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे बऱ्याच महिलांनी आपल्या तक्रारी नोंदवलेल्या आहे आणि त्यांच्या तक्रारीची दखल घेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की लाडकी बहीण योजनेच्या निकषाची कसून चौकशी करा आणि ज्या महिला पात्र असतील त्यांना या योजनेचा लाभ द्या. तर आता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमच्या निकषाची तपासणी करणार आहे आणि ज्या महिला यात पात्र असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळवून देणार आहे. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची काहीही गरज नाही. तुम्ही निष्काळजी राहा. तुम्ही जर पात्र असाल तर 100% तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता असे मिळून 3000 रुपये. जर जुलैचा हप्ता तुम्हाला मिळाला नसेल तर जुलैचा हप्ता तुम्हाला 1500 रुपये या 2-4 दिवसात तुमच्या खात्यावर पडणार आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. ज्या ज्या महिलांना जून जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नसेल त्या महिलांनी तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा मला कमेंट करून नक्कीच पाठवा आणि तुम्ही पात्र आहात की अपात्र असं सुद्धा लिहून मला त्याच्यावर नक्कीच पाठवा. आणि तुमच्या त्या व्यतिरिक्त जर काही अडचणी असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. मी तुमच्या सर्व अडचणी, तुमचे सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहो. तुम्ही मला कसलीही माहिती कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. तर आता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमच्या निकषाची व्यवस्थित तपासणी करणार आहे आणि ज्या महिला पात्र असतील त्यांना नक्कीच या योजनेचा लाभ मिळणार आहे. निकषात कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही. तेच निकष आहे जे आपल्याला बनवून दिले होते अर्ज करते वेळेस. त्या निकषात जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला त्या योजनेचा लाभ होणार आहे. पण अशी माहिती येत आहे की काही लोकांनी फ्रॉड करून सुद्धा या योजनेचा लाभ घेतला होता, तर त्यांना याची भरपाई करून द्यावी लागणार आहे. ज्या 26 लाख महिलांना जून महिन्यात अपात्र केलं त्यात 14 ते 15 हजार पुरुषांची संख्या असल्याचे समोर येत आहे. तर ही एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. तर त्या पुरुषांकडून 11 हप्त्याचे पैसे वसूल केले जाणार आहे. सोबतच त्यांच्यावर काही कारवाई सुद्धा केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्याचबरोबर महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर ज्या महिला सरकारी नोकरीवर असतील किंवा प्रायव्हेट जॉब करत असतील किंवा व्यवसाय करत असतील आणि त्यांचं जर इन्कम चांगलं असेल, त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. तर उरला प्रश्न ऑगस्ट महिन्याचा, तर ऑगस्टचा हप्ता कधी मिळेल? तर ऑगस्टचा हप्ता हा गणेशोत्सवादरम्यान तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे आजपासून 15 दिवसाच्या आत तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. आणि KYC विषयी जी एक अपडेट आहे तर तुम्हाला माहीतच आहे, सर्वांनी KYC करून घेणे हे गरजेचं आहे. बँकेत जाऊन सुद्धा आपल्या अकाउंट चेक करणं सुद्धा गरजेचं आहे. आपल्या खात्याचं स्टेटस चेक करा, आपला आधार लिंक आहे का नाही ते चेक करा, आपलं खातं चालू आहे का नाही ते सुद्धा चेक करा. सोबतच आपला मोबाईल नंबर आपल्या खात्यासोबत लिंक करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जर पैसे आले तर त्याचा मेसेज तुमच्या डायरेक्ट मोबाईलवर येणार आहे. तर काही महिला मला कमेंट करून विचारत होत्या की आम्ही पात्र असून सुद्धा आम्हाला या योजनेचा लाभ होत नाही आहे, आम्हाला जून महिन्यापासूनचा हप्ता मिळालेला नाही. तर बऱ्याच महिलांच्या अशा अडचणी आहे, पण त्यात सुद्धा एक अडचण अशी आहे की काही महिलांनी एकाच कुटुंबात 4-4 5-5 महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की एका कुटुंबात जर तुम्ही 4-5 महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असेल तर यानंतरचा लाभ हा तुम्हाला मिळणार नाही. एका कुटुंबात फक्त 2च महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आता कोणत्या महिला या योजनेत अपात्र असणार आहे ते सर्वप्रथम पाहून घेऊया. तर तुमच्याकडे जर 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही. ज्यांच्या कुटुंबात अगोदर कोणी सरकारी कर्मचारी असेल आणि ते जर आता निवृत्तीवेतन घेत असेल तर अशा लोकांना सुद्धा या योजनेचा लाभ होणार नाही. तुमच्या कुटुंबात जर कोणी सरकारी कर्मचारी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही. तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. तुमचं उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही. तुमच्या कुटुंबात कोणी आमदार कोणी खासदार असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही. तुमच्या कुटुंबात जर 2 पेक्षा जास्त महिला या योजनेचा लाभ घेत असेल तरीसुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून आता अपात्र करण्यात येणार आहे. आणि तुमचं जर खातं राष्ट्रीयकृत बँकेत नसेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ येणार नाही, तुम्हाला पैसे येणार नाही. तुमचं खातं हे राष्ट्रीयकृत बँकेत गरजेचं आहे. तर कोण महिला लाडकी बहीण योजनेत पात्र असतील? तर सर्वप्रथम जी अट होती ती अट आहे की तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे, केशरी रंगाचे रेशन कार्ड असले पाहिजे. तुम्ही खरोखर जर आर्थिकदृष्ट्या मागासलेले असाल तर तुम्हाला नक्कीच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर 14व्या हप्त्याची ज्या महिला वाट पाहत होत्या त्यांच्यासाठी आनंदाची बातमी सर्वप्रथम आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला पाहायला मिळत आहे की गणेशोत्सवाच्या दरम्यान गौरी गणपतीच्या सणाला तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहे. आणि ज्या महिलांना जून जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाही त्यांना सुद्धा निकषाची तपासणी झाल्यावर तुम्ही जर निकषात बसत असाल तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ गणेशोत्सवाच्या दरम्यान होणार आहे. आणि सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला ही आनंदाची बातमी ऐकायला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन अपडेट येत असतात ते तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळत असतात आणि आपल्या चॅनलवरची माहिती ही 100% खरी असते. आपल्या चॅनलचं नाव आहे Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती. आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खाली एक हाईपचं बटन येत असते, हाईप करायचं कोणीही विसरायचं नाही. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका महत्त्वपूर्ण अपडेटसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, खुश रहा. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.